नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 31 जानेवारी 2026. शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरात पुन्हा एकदा प्रति क्विंटल मागे कालच्यापेक्षा 250 ते 300 रुपयांनी आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. मित्रांनो, पहा संपूर्ण महाराष्ट्रात कापसाला काय मिळत आहे बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती. कापसाला आवक आलेली आहे 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7900 रुपये, तर जास्त दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या ठिकाणी कापसाला आवक आलेली आहे 3200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7800 रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली आहे 1051 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8100 रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पारशिवनी. आवक आलेली आहे कापसाला 1207 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7925 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. कापसाला आवक आलेली आहे 143 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7929 रुपये, सर्वसाधारण दर 7969 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8001 रुपया. पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक आलेली आहे 50 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8094 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8188 रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड. उमरेड या ठिकाणी कापसाला आवक आलेली आहे 801 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर 8020 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8080 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. कापसाला आवक आलेली आहे 2000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8000 रुपये, सर्वसाधारण दर 8200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8305 रुपये. मित्रांनो, पुढील बाजार समिती काटोल. आवक आलेली आहे 121 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 101 कमीत कमी दर मिळालेला आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये.